पात्र लाभार्थ्यापैकी मोजक्याच लाभार्थ्यांना सोयाबीनचा विमा मिळाला. त्यामुळे संग्रामपूर तालुक्यामध्ये विमा कंपनीबाबत प्रचंड असंतोष आहे. आज विठ्ठल महाले यांच्या नेतृत्वात सोयाबीन उत्पादकांनी
नमस्कार, मी विठ्ठल मधुकरराव महाले, राहणार सोनाळा, तालुका संग्रामपूर, जिल्हा बुलढाणा. आपल्या नुकताच संग्रामपूर तालुक्यामध्ये विमा वितरित झालेला आहे सोयाबीनचा दोन हजार चोवीसचा. आपल्या संग्रामपूर तालुक्यामध्ये फक्त सहाशे दहा की सहाशे बारा शेतकऱ्यांना हा विमा पात्र पात्र झालेला आहे. म्हणजे तेवढ्या शेतकऱ्यांनाच फक्त विम्याचे पैसे भेटलेले आहेत, ते पण दोन टप्प्यामध्ये भेटलेले आहेत. जर आपण वरच्या तालुक्यांमध्ये बघितलं, खामगाव असेल, चिखली असेल, तिथं सर्व पंच्याण्णव टक्के शेतकऱ्यांना, जवळपास नव्याण्णव टक्के शेतकऱ्यांना विमा भेटलेला आहे. मग आपल्या संग्रामपूर तालुक्यातच आला एवढा विलंब का हवा? यामुळे सर्व शेतकरी आपल्या भागातले ते चिंतित होते की बा आपला विमा येते की नाही येत, नेमकं आता माझ्या शेजाऱ्याला आला मला आला नाही, मग हे संभ्रम निर्माण होतं आहे. तर या भावनेतून आम्ही विचार केला की बा नेमकं काय प्रकरण आहे. इथं आल्यानंतर साहेबाशी आम्ही आता जाधव साहेबाशी आम्ही चर्चा केली, तिथून असं कळलं की बा सर्व पस्तीस हजार सातशे चौसष्ट शेतकरी या ठिकाणी पात्र झालेले आहेत, पण त्यातल्या फक्त पंधराशे सहा शेतकऱ्यालाच जर तुम्ही आतापर्यंत दोन टप्प्यात विमा दिला असेल तर एवढा विलंब का, असं पत्र आम्ही या ठिकाणी दिलेलं आहे. या पत्रातून आम्हाला त्यांचा पॉझिटिव्ह रिस्पॉन्स भेटलेला आहे, त्यांनी सर्व माहिती दिलेली आहे. तर हे पैसे लवकरात लवकर त्यांनी शेतकऱ्यांच्या खात्यात अदा करावे अशी आम्ही त्यांना विनंती केली. त्यांनी यावर पॉझिटिव्ह रिस्पॉन्स दिलेला आहे. आणि जर का समजा येत्या पंधरा वीस दिवसात म्हणा किंवा महिनाभरात ही रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झाली नाही तर आम्ही एक आक्रमक पवित्रा घेऊन या ठिकाणी आंदोलन उभं करणार आहोत.
आज आपल्यासोबत आहेत रमेश जाधव, ते की संग्रामपूर तालुक्याचे कृषी अधिकारी आहेत. नुकतंच त्यांच्याकडे आता काही शेतकऱ्यांनी संग्रामपूर तालुक्यातील असंख्य शेतकऱ्यांना सोयाबीनचा पीक विमा मिळाला नसल्याबद्दल निवेदन दिलेलं आहे. जाधव साहेब, आपल्याला काय सांगता येईल यावर?
या संदर्भात आपल्याला सांगता येईल, शेतकऱ्यांना माझे आव्हान आहे की आपल्या तालुक्यामध्ये एकूण पस्तीस हजार सातशे एकोणसत्तर शेतकऱ्यांना पीक विमा मंजूर झाल्याची माहिती आम्ही स त्या भारतीय कृषी विमा कंपनीकडून मिळवलेली आहे.
बर
त्यानुसार पस्तीस हजार सातशे एकोणसत्तर एकूण मंजूर पा शेतकरी आहेत.
हं,
त्यापैकी आतापर्यंत सोळाशे पाच एक हजार सहाशे पाच शेतकऱ्यांना दोन टप्प्यामध्ये विमा संरक्षित रक्कम मिळालेली आहे.
हं. बर
त्याची तर उर्वरित शेतकरी अजून बाकी आहेत चौतीस हजार एकशे चौसष्ट.
हं. हा, मग त्या अनुषंगाने आता निवेदन दिलेलं आहे, तर मग या शेतकऱ्यांना केव्हा देणार आहे आपण?
आता जसं यापूर्वी दोन टप्पे झालेले आहेत तसेच पुढच्या टप्प्यामध्ये हा शासन स्तरावरील विषय आहे, कंपनीच्या वरचा त्यांचा विषय आहे, तर त्यांच्या स्तरावरून याच्यावरून लवकरच निर्णय लागणार आहे आणि त्यांच्याकडून तो निधी मंजूर झाल्यानंतर थेट हा शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होईल.
हं, हं. हं, हं. हं.
जसा या टप्प्यामध्ये झालेला आहे तसाच पुढच्या टप्प्यामध्ये सुद्धा तो मंजूर होईल.
हं, हं.
फक्त निश्चित केव्हा होईल एवढी तारीख मला आज रोजी सांगता येणार नाही.
नाही, आगामी काळामध्ये सण त्योहार आहेत, दसरा, दिवाळी वगैरे आहे, त्यामुळे अशा त्या अनुषंगानं शासन तशा पद्धतीने जर व्यवस्था जर केली तर निश्चितच शेतकऱ्यांना
या संदर्भात जे काही निवेदन आलेलं आहे आपल्या शेतकऱ्यांचं, हे निवेदन आम्ही वर त्या संबंधित कंपनीला पाठवू आणि आमच्या वरिष्ठ कार्यालयाला सुद्धा आम्ही कळवणार आहोत.
येस धन्यवाद.
त्यांचं उत्तर आवश्यक.
साक्षीदार न्यूजसाठी प्रल्हाद दातार, संग्रामपूर.